राजगुरुनगर सहकारी बँके एवढं मोठं अध्यक्षपद, अनेक वर्ष संचालक पदानंतर आता अध्यक्षपद, स्वप्न पूर्ण झाल्यानंतर काय म्हणाल अध्यक्ष आज?
खऱ्या अर्थानं सर्वसामान्यांची जिव्हाळ्याची बँक राजगुरुनगर सहकारी बँक म्हणून ओळखली जाणारी आपली ही अर्थवाहिनी आहे आणि ग्रामीण भागातून वडगावसारख्या छोट्या गावाचं प्रतिनिधित्व करून तालुक्याच्या, जिल्ह्याच्या नव्हे तर महाराष्ट्राच्या नावाजलेली असणारी बँक म्हणून राजगुरुनगर सहकारी बँक ओळखली जाते आणि या बँकेच्या अध्यक्षपदी मला संधी मिळाली त्याबद्दल प्रथमतः माझे सर्वांना आभार. पण सर्वसामान्यांची, गोरगरिबांची, नवउद्योजकांची कामे मार्गी लावण्यासाठी मी सदैव कटिबद्ध राहून या संधीचा, या पदाचा वापर करीत राहीन, एवढीच एक मी ग्वाही देतो.
आपल्या पुढे अनेक आव्हाने आहेत. या आधीचे अध्यक्ष दिनेश ओसवाल यांचं काम फार उत्तम होतं. आता आपलं काम कसं असणार आहे? आपण प्राधान्य सर्वात जास्त कशाला देणार आहात?
खऱ्या अर्थानं दिनेश शेठ ओसवाल यांनी आमच्या सर्व संचालक मंडळाच्या सहकार्याने उत्तमात उत्तम काम केलेलं आहे. मी पण त्यांच्या सर्वांचं मार्गदर्शन घेऊन चांगल्यात चांगलं काम करण्याचा प्रयत्न करीन.
राजगुरुनगर सहकारी बँकेच्या अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल आम्हा सर्वांचे मित्र आधारस्तंभ श्री सागर शेठ पाटोळे यांचे तसेच उपाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल आमच्या भगिनी अश्विनीताई पाचरणे यांचे सुद्धा हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक श्री विपुलदादा पाटोळे आणि मित्रपरिवार.
प्राधान्य तुम्ही कशाला असणार आहे हे सांगितलंच, मात्र याच्यानंतरची उद्दिष्टे काय असणार आहे? ज्या अर्थी देशात सर्व कुठेही आपल्याला ATM उभे करण्याची परवानगी मिळालेली आहे की शाखा वाढवणार आहात, नेमके काय?
बँकेच्या वाढीसाठी बँकेचे, रिझर्व्ह बँकेचे शासकीय सर्व निकष या आधीच्या चेअरमनच्या काळात सर्व निर्बंध उठलेले आहेत. त्यामुळं आपल्याला नव्यानं बँकेच्या 2-3 शाखा मिळणार आहेत. त्या चांगल्यात चांगल्या ठिकाणी जिथं ग्राहकांना त्याचा जास्त उपभोग घेता येईल आणि जास्त बँकेचा उत्कर्ष होईल अशा ठिकाणी मी नक्कीच प्रयत्न करेन की बँकेच्या अजून 2-3 शाखा कशा पुढच्या वर्षात होतील आणि त्याचप्रमाणे नवनवीन जे आपलं महाविद्यालय आहे अशा ठिकाणी बँकेचे छोटे छोटे ATM centres किंवा छोटे मोठे आउटलेट्स करण्याचा रिझर्व्ह बँकेचे जे निकष आहेत त्याला पाळून आम्ही ते वाढीसाठी प्रयत्न करून सर्व संचालकांनी मिळून प्रयत्न करू.
शेवटचा प्रश्न, किरणदादा आहेर यांच्यानंतर सर्वात अनुभवी संचालक म्हणून राजेंद्रजी सांडभोर यांचं नाव घेतलं जातं. सर, आपण काय म्हणाल, अध्यक्ष म्हणून सागरदादांसमोर काय आव्हाने आहेत?
बँकिंग सध्या त्यातल्या त्यात कोऑपरेटिव्ह बँकिंग अशा स्टेजवर आहेत की कायमच बँकांसमोर आव्हानं असतात आणि बँकेसमोर आव्हान असतं म्हणून अध्यक्षांसमोर आव्हान असतं. सहकारी बँकेसमोर प्रामुख्याने आता या पुढच्या काळात ज्या कमर्शियल आणि व्यापारी बँका आहेत त्यांच्याबरोबरच्या स्पर्धेचं फार मोठं आव्हान असतं. टेक्नॉलॉजीमध्ये त्यांच्या इतकं अपडेट राहण्याची आम्हाला गरज असते. राजगुरुनगर सहकारी बँक तितकीच अपडेट आजपर्यंत राहिलेली आहे. तुम्ही एखादी HDFC बघा, ICICI बघा, ॲक्सिस बघा, त्या बँकांनी इतकंच आपण UPI असेल किंवा RTGS NEFT असेल किंवा कुठलीही टेक्नॉलॉजी असू द्या, त्या टेक्नॉलॉजीमध्ये आपली बँक तेवढी सक्षम आहे. पण तरीसुद्धा नवीन नवीन टेक्नॉलॉजी येत असतात आणि त्या अडॉप्ट करणं हे अध्यक्षांसमोर मोठं आव्हान असणार आहे. दुसरं अध्यक्षांसमोर आव्हान आहे की यापुढं आता NPAचे आपण एका चांगल्या स्टेजला आलेलो आहोत ग्रॉस NPAबाबत, तरीसुद्धा ही तो कायम राखणे हे फार मोठं आव्हान असतं. एक वेळ यश मिळवणं सोपं असतं, पण ते पुढं सतत राखणं हे मोठं आव्हान त्यांच्यापुढे आहे आणि ते जास्त त्यांना चिकाटीने करावं लागणार आहे. तो वाढू तर दिलाच नाही पाहिजे, पण तो कमी करण्याचं एक त्यांच्यापुढं फार मोठं आव्हान आहे.
एक शेवटचा खाजगी प्रश्न विचारतो जो आता माझ्या मनात आला. आपण गेली अनेक वर्ष किंग मेकर म्हणून वावरता. हा प्रश्न खास आपल्यासाठी आहे, काय म्हणाल?
नाही नाही, किंग मेकर वगैरे असं काही नाही. <laughs> आमच्याकडं कोणी किंग मेकर नाही. आम्ही आमचे सगळेजण बसून निर्णय घेतो. त्यातल्या त्यात आमचे मध्ये विचारविनिमय असतो आणि आमच्यामध्ये विचारविनिमय असला पण पाहिजे, कारण ही काही राजकीय संस्था नाही, ही बँक आहे. ठीक आहे, आता निवडणुका वगैरे ह्या थोड्याशा कायद्याने असतात, कोणीतरी विश्वस्त इथं संचालक चालवण्यासाठी असलं पाहिजे म्हणून, पण आम्ही बसून निर्णय घेतो. त्या निर्णयामध्ये सगळ्यांचं एकमत होतोपर्यंत बसतो, असं आमची कार्यपद्धती आहे.
धन्यवाद. आपणा सर्वांना अभिनंदन.
Thank you.
Khed तालुक्यातील गेल्या 4 पिढ्यांहून अधिक चालत आलेली सर्वात जुनी पेढी, विश्वासीच परंपरा, सोने चांदी हिरे मोती दागिने नवग्रह खडे मिळण्याचे एकमेव ठिकाण वाबगावकर लक्ष्मी ज्वेलर्स. प्रोप्रा परेश माऊलीशेठ वाबगावकर, बाजारपेठ वेशी शेजारी, राजगुरुनगर, 9850919999.